केंद्रात आणि राज्यात कट्टर विरोधकांचं सरकार, बदल्याच्या भावनेने पेटून उठलेली भाजप, बंडानंतर रोजच विरोधात भूमिका घेणारे एकनाथ शिंदे, उरले सुरले सर्वच विरोधक एकत्र झाल्यानंतरही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधान परिषद निवडणुकीत हार न मानता एकाकी किल्ला लढवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजप नेत्यांच्या नाकावर टिचून मिलिंद नार्वेकर यांना हातात पुरेशी मतं नसतानाही निवडून आणलं. विधान परिषदेच्या निवडणुकीत 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात उतरल्याने मोठी चुरस निर्माण झाली होती. अशी चर्चा होती की शरद पवार यांचा सल्ला जुगारून उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांना 12वा उमेदवार म्हणून विधान परिषदेच्या रिंगणात उतरवलं होतं. तसेही शिवसेनेच्या हाती केवळ 15 आमदार होते. दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे विजयाची 100% खात्री नसतानाही उद्धव ठाकरे यांनी रिस्क घेतली आणि कमाल करून दाखवली. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडे 37, शिवसेना ठाकरे गटाकडे 15 तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडे 12 आमदार होते. काँग्रेसने प्रज्ञा सावंत यांच्या रूपाने एकच उमेदवार दिला होता. त्यामुळे काँग्रेसकडे तब्बल 14 मतं शिल्लक होती. काँग्रेसची ही शिल्लक मते नार्वेकर यांच्याकडे वळवण्याचे मोठे आव्हान उद्धव ठाकरे यांच्या पुढे होतं. मिलिंद नार्वेकरांच्या विजयाची ठरलेली रणनीती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी उद्धव ठाकरे भल्या सकाळीच विधानभवनात दाखल झाले. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात बसून नार्वेकर यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी सूत्र हलवली आणि राज्य आणि देशात भाजप उद्धव ठाकरेंच्या विरोधात चावतळून उठलेला असताना उद्धव ठाकरे यांनी नार्वेकरांना पुढे करून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणला.